मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे कपडे खरेदी करायला. चला तर बघूया आम्हाला कोणती कपडे पसंत येते येतात.
अशा प्रकारे आम्ही जाण्यासाठी निघलो कपडे खरेदी करण्यासाठी. मग आम्ही गेलो. गेल्यानंतर असे भिवघाटवर असे वळण वळण आहे, जे डोंगर आणि वळसा, डोंगर वळसा एकदम छान आहे. आणि नंतर मग मी टाकलं गाडीमध्ये पेट्रोल. पेट्रोल टाकल्यानंतर आम्ही गेलो कपड्याच्या दुकानमध्ये. कपड्याच्या दुकानमध्ये जाण्यास निघालो. मग कपड्याच्या दुकानमध्ये गेलो. मग कपडे बघण्यास चालू केली. कपडे बघितले, Jeans pant top, jeans pant top. Sharara घ्यायचं होतं, शरारा तर आवडला नाही पोरींना. मग जीन्स पॅन्ट आणि टॉप, जीन्स पॅन्ट टॉप घेतला. मग कपडे खरेदी करता करता पोट पूजा, भूक लागली, त्यासाठी पोट पूजा करण्यासाठी आम्ही हॉटेलमध्ये गेलो. पुरी भाजी घेतली, पुरी भाजी खाल्ली आणि घरी येण्यास निघलो. घरी आल्यानंतर कोल्ड्रिंक आणलेलं, कोल्ड्रिंक मी आणि ऋतू पेलो आणि पोरीनी काही पेलं नाही. मग नंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर तुळशीच्या लग्नाची तयारी चालू झाली आणि तेवढ्यातच पावसाचे आमच्या आगमन झाले. पावसाचे आगमन वगैरे झाले, तुळशीचं लग्न वगैरे झालं. पोरी तर जाण्यास निघाल्या. पोरींला बाय बाय टाटा करून घालवले. त्याचे पप्पा आले होते बुलोरा गाडी घेऊन. मग ते बाय बाय टाटा करून निघाले. पोरी जाते, तुम्ही सबस्क्राईब करून जावा. Bye bye.